Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Kankavli शहरालगतच्या कलमठ मुस्लिमवाडी येथील दोन बंद घरं चोरट्यांनी फोडली. यात एका घरातील कपाट फोडून 30,000 रुपयांची रोकड तसंच एक सोन्याची अंगठी चोरट्यांनी पळवली. कौले काढून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता. या घटनेबाबत रजाक शेख यांनी कणकवली पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कलमठ मुस्लिमवाडी येथील रजाक दाऊद शेख यांची दोन घरं आहेत. ते अधूनमधून मुंबईला असतात. 10 दिवसांपूर्वी ते दोन्ही घरे बंद करून मुंबईला गेले होते. दरम्यान काल त्यांचा मित्र घराकडे गेला असता कौले काढलेली दिसली. त्यांनी याबाबतची माहिती रजाक शेख यांना दिली. त्यानंतर शेख हे मुंबईवरून कलमठ येथे दाखल झाले. त्यावेळी घराची कौले काढून चोरटे घरात घुसले असल्याचं आणि घरातील कपाट फोडून आतील 30,000 रुपयांची रोकड आणि एक सोन्याची अंगठी पळवून नेल्याची बाब समोर आली. दरम्यान दुसऱ्या घराची कौले काढून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता, मात्र तिथे काही साहित्य नव्हतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.